श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलवरती माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि माझ्या गोड अशा यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा, सुखाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेश चतुर्थीनंतर तिसऱ्या दिवशी गौरीचे आगमन होते. हा तीन दिवस चालणारा उत्सव आनंदात आणि मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरीचे आगमन होते, त्यांचे आवाहन केले जाते. तसेच ही एकटी येत नाही तर या दोघी बहिणी येतात, म्हणून त्यांना jeshtha Gauri आणि क कनिष्ठा गौरी असे म्हणतात. गौरी ही गणपतीची आई म्हणजे साक्षात माता पार्वती आणि माता लक्ष्मीची थोरली बहीण मानली जाते. प्रत्येक घरात आपापल्या चालीरीती, कुळधर्म, कुलाचार यांचं पालन करून गौरीचे आवाहन, पूजन केले जाते, विसर्जन केले जाते. काही घरांमध्ये बघा गणपती बसवत नाहीत, परंतु गौरी ह्या आवर्जून बसवल्या जातात. माहेरवासीण म्हटली जाणाऱ्या गौरींचा मनोभावे पाहुणचार केला जातो. काही ठिकाणी गौरींना महालक्ष्मी देखील म्हणतात. गौरी आगमनाच्या दिवशी महालक्ष्मीची स्थापना करतात. तसेच या सणासाठी मुली माहेरी देखील जातात. कोकणात किंवा इतर काही भागामध्ये फुलांच्या गौरींची पद्धत आहे. नदीवरून पाच खडे आणि गौरींची फुले आणली जातात. त्या फुलांची घरी आणल्यावर पूजा केली जाते आणि त्याची गौर बांधतात. तिला साडी, दागिने, मुखवटा घालतात. काही भागात मूर्तींची पूजा होती. बऱ्याच भागामध्ये लाकडी गौरी असतात, मुखवटेसुद्धा असतात. दरवर्षी त्यांना साडी नेसून अगदी देवाप्रमाणे नटवतात. महिला आपल्या गौरीचा साज शृंगार अगदी प्रेमाने करत असतात. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये रविवारी एकतीस ऑगस्टला गौराईचं आगमन होणार आहे. सोमवारी एक सप्टेंबरला गौरीचं पूजन आणि नैवेद्य असणार आहे आणि मंगळवारी दोन सप्टेंबरला गौराईचं गणपतीसह विसर्जन करण्यात येणार आहे. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. गौराईचं आगमन कोणत्या शुभ मुहूर्तावर करावं, तसेच या दिवशी कोणती वेळ अशुभ असणार आहे, या अशुभ काळामध्ये आपल्याला चुकूनही गौराई म्हणजेच गौरी घरामध्ये घ्यायच्या नाहीत. कारण बघा, प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ जो राहू काळ म्हणून मानला जातो आणि राहू काळ हा प्रत्येक पूजेसाठी अशुभ मानला जातो. आणि म्हणूनच धार्मिक मान्यतेनुसार धार्मिक पूजा केली जाऊ नये किंवा केली जात नाही. म्हणूनच कोणती वेळ गौरींच्या आगमनासाठी योग्य असणार आहे, योग्य काळ कोणता असणार आहे, तसेच गौराई पूजन करण्यासाठी सुद्धा कोणता शुभमुहूर्त असणार आहे, गौराई विसर्जन करण्याचा कोणता शुभमुहूर्त असणार आहे, कोणत्या वेळेत गौराई विसर्जन करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमीला या तिथीला गौरी आवाहन केले जाते. यंदा गौरी आवाहन एकतीस ऑगस्ट रोजी आहे. या दिवशी महिला गौरी देवीची मूर्ती घरी आणतात. देवीची मूर्ती घरी आणण्यापूर्वी, मुखवटे घरी आणण्यापूर्वी लक्ष्मीच्या पावलाचे ठसे काढले जातात आणि नंतर गौरीचे मुखवटे घरात घेतले जातात. तर बघा, jeshtha Gauri aagman रविवारी एकतीस ऑगस्ट रोजी आहे. या दिवशी गौरीचे आगमन संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत करायचं आहे. कारण बघा, पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत चंद्र अनुराधा नक्षत्रात गौरीचं आगमन करावं असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला एकतीस ऑगस्टला रविवारी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत गौरींचं आगमन करायचं आहे. तसेच या दिवशी राहू काळ असणार आहे दुपारी पाच वाजून आठ मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत राहू काळ आहे. राहू काळ हा एक अशुभ काळ मानला जातो आणि या वेळेत कोणतीही पूजा करू नये. म्हणून तुम्हाला या राहू काळामध्ये चुकूनही गौरी घरामध्ये घ्यायच्या नाही. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की राहू काळामध्ये कोणतीही पूजा पाठ करू नये, त्या पूजेचं आपल्याला फळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला राहू काळ जो आहे तो पाळायचा असतो. परंतु राहू काळ हा प्रत्येक शहरानुसार वेगवेगळा असतो, थोडी वेळ जी आहे ती मागे पुढे असते. म्हणून तुमच्या शहराची जी काही राहू काळाची वेळ आहे तर तुम्हाला ती पाहायची आहे आणि त्यानुसार तुम्हाला ज्येष्ठ गौरींचं आगमन जे आहे ते आपल्या घरामध्ये करायचं आहे. यानंतर एक सप्टेंबरला म्हणजे सोमवारी गौरीपूजन असणार आहे. तर गौरीपूजन करण्यासाठी शुभमुहूर्त सकाळी पाच वाजून ते एकोणसाठ मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. पूजेसाठी एकूण कालावधी बारा तास ते त्रेचाळीस मिनिटांचा असणार आहे. परंतु या बारा तासांमध्ये तुम्हाला दुपारी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून एकोण वीस मिनिटांपर्यंत राहू काळ असणार आहे आणि म्हणून हा राहू काळ सोडून तुम्हाला या गौरीचं पूजन जे आहे ते करायचं आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे प्रत्येक शहराचा जो राहू काळ आहे तो थोडाफार वेगळा असू शकतो, म्हणून ती वेळसुद्धा तुम्हाला कॅलेंडरमध्ये बघून घ्यायची आहे आणि त्यानुसार तुम्हाला गौरींचं पूजन करायचं आहे. यानंतर दोन सप्टेंबरला मंगळवार आहे. या दिवशी गौरी विसर्जन आहे. गौरी विसर्जन करण्यासाठी मुहूर्त सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे आणि या वेळेमध्ये तुम्ही गौरी विसर्जन आहे ते करू शकता. या दिवशी संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी ज्येष्ठ नक्षत्र जे आहे ते संपणार आहे आणि त्यामुळे आपल्याला या दोन सप्टेंबरला म्हणजेच मंगळवारी संध्याकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत गौरींचं विसर्जन करायचं आहे. तसेच दोन सप्टेंबरचा राहू काळ असणार आहे दुपारी तीन वाजून आठ मिनिटांपासून ते चार वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत, म्हणून या वेळेमध्ये तुम्हाला गौरी विसर्जन जे आहे ते करायचं नाही असे पारंपरिक ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. मग हा राहू काळ सोडून तुम्ही गौरी विसर्जन कधीही करू शकता. आता बघा, गौरी देवीला शक्ती, सौंदर्य आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. गौरीची पूजा केल्याने कुटुंबामध्ये अखंड सौभाग्य, विवाहित आनंद, संपत्ती आणि समृद्धी येते असं म्हटलं जातं. पौराणिक कथेनुसार जेव्हा स्त्रिया राक्षसांच्या अत्याचारांनी त्रस्त झाल्या होत्या तेव्हा त्यांनी गौरी देवीचा आश्रय घेतला. देवीने त्यांचे रक्षण आणि वाईट शक्तींचा नाश केला. तेव्हापासून हा सण सुरक्षितता, आनंद आणि विवाहित समृद्धीसाठी अगदी आनंदाने, उत्साहाने साजरा केला जातो. या गौरी आवाहनामध्ये काही चुका ज्या आहेत त्या अजिबात करू नये. गौरी आवाहनाच्या वेळी स्वच्छता पाळावी. गौरी आवाहनाचा मुहूर्त जो आहे तो कधीच चुकवायचा नाही. नित्यनियमाने पूजा करा. पूजा करताना कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही याची विशेष काळजी घ्या. मांसाहार करू नका, तो आवर्जून टाळा. तसेच बघा, पावित्र्य टाळा करावे. आणि अत्यंत महत्त्वाची अशी माहिती जी आहे ती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.